हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज पेरूची चटणी बनवणार आहे. हे बघा, पेरू आहे. आता याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता आपण याला कापू आणि आता सीझन चालू आहे तर गोड, तिखट, आंबट अशी चटणी बनवणार आहे मी. हे बघा, आता याला असं कापून घ्यायचं आहे दोन्ही साईडचं काढून. हे बघा, छान असं काढून घ्यायचं आणि हे कापून यामधल्या बिया पण काढून घेऊ आपण, छान होते. हे बघा, फ्रेशवाला पेरू आहे, याच्या बिया अशा काढून घ्यायच्या. हे बघा, अशा पूर्ण बिया काढून घ्यायच्या. नक्की ट्राय करा तुम्ही, अशी चटणी खूप छान वाटते आणि पेरू पण आपल्या पोटामध्ये जाते आणि असे पेरू तर आपण नेहमी खात असतो. या प्रकारे अशी चटणी केली खूप छान वाटते. असं बिया काढून घ्यायचं आहे, मी कापून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी पेरू चिरून घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये टाकू. छान अशी चटणी बनवायची आणि यामध्ये 2 ते 3 मिरची टाकायची आहे. हे बघा, आणि मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि 2 छोटे तुकडे अद्रकचे घ्यायचे आणि बऱ्यापैकी सांबार घ्यायचा आहे. छान असं शेतामधला गावरानी सांबार आहे हा. हे बघा, देठासहित घ्यायचा आहे. छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये, बस. हे बघा, अशा प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता याला आपण थोडा तडका देऊ. कढीपत्ता, मोहरी आणि लाल मिरची घेऊ आणि 1 चमच तेल टाकायचं आहे आणि तडका बनवायचा आहे. हे बघा, असा तडका बनवून घेतलेला आहे मी. खूप जास्त गरम असताना नाही टाकायचा आहे, थोडं थंड झाला आहे. आता मी असं तडका टाकून द्यायचा. मस्त टेस्टी वाटते अशी चटणी, नक्की ट्राय करा. हे बघा, आणि याला थोडं फिरवून घ्यायचं आणि जांब पेरूच्या फोडीसोबत पण ही चटणी खाऊ शकता तुम्ही. आणि आता सीझन चालू आहे तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीने पेरूची चटणी. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे पेरूची चटणी नक्की ट्राय करा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.